जवळपास पूर्णच ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाने शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलं. तलाठ्यांनी पंचनामे केले, सरकारने Nuksanbharpai मंजूर केली. आता ही Nuksanbharpai हेक्टरी किती असणार, किती हेक्टरपर्यंत असणार, कोरडवाहूला किती, फळबागेला किती आणि बागायतीला किती, याची थोडक्यात आणि सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. यावर्षी कृषी विभागानं जी आकडेवारी दिली त्यानुसार 9 लाख हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि आता जी सरकार मदत देणार आहे ती कशी आहे, तर ती 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आहे. जर तुमच्याकडे 2 हेक्टर शेती असेल, मग ती बागायती असो, कोरडवाहू असो की फळबाग असो, तुमच्याकडे 2 हेक्टरपर्यंत, म्हणजे तुमच्याकडे 10 हेक्टर जरी असेल आणि 15 हेक्टर जरी असेल तरी तुमचं 15 हेक्टरचं नुकसान झालं असेल तरी सुद्धा तुम्हाला मदत किती मिळणार आहे, तर ती 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार आहे आणि ती टक्केवारीनुसार मिळणार आहे. म्हणजे काय, तुमचं 2 हेक्टर नुकसान झालं, जर तुमचं पूर्णतः 100% तुमचं 2 हेक्टरचं नुकसान झालं असेल तर मग तुम्हाला आता कोरडवाहू 8,500 प्रमाणे त्या ठिकाणी 17,000 रुपये 2 हेक्टरचे मिळू शकतात. किंवा आता तलाठ्यांनी जो पंचनामा केलाय त्यानुसार तुमच्याकडे 2 हेक्टर शेती आहे, त्या हेक्टरमध्ये किती टक्के नुकसान झालंय त्यानुसार तुमच्या खात्यामध्ये ती Nuksanbharpai टाकण्यात येईल. ही सरसगट नाही याची नोंद शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. ठीक आहे, सरसगटही नाहीये आणि संपूर्णतः नुकसान झालं त्यालाही नाहीये, 2 हेक्टर पर्यंत आहे. त्याच्यानंतर बागायतीचं 17,000 रुपये प्रति हेक्टर आहे, तर 2 हेक्टरच्या मर्यादेमध्येच हे सुद्धा आहे. तर 17 दुनी 34,000 रुपये तुम्हाला 2 हेक्टरचे मिळणार आहेत. पण तुमचं 2 हेक्टर क्षेत्र तुमच्याकडे आहे आणि तुम्हाला लगेच 34,000 मिळणार अशातला भाग नाही. तुमचं जेवढं नुकसान झालंय त्यानुसार सरकार तुम्हाला ती Nuksanbharpai टाकेल. त्याच्यानंतर फळबागेला 22,500 रुपये आहे. ठीक आहे, तर हे सुद्धा 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आहे आणि 8 तीच की जितकं नुकसान झालं तितकंच तुम्हाला 2 हेक्टर पर्यंत मिळेल. कोरडवाहू पीक असेल तर 2 हेक्टर पर्यंत, बागायती पीक असेल तरी 2 हेक्टर पर्यंत आणि फळबाग असेल तरी सुद्धा 2 हेक्टर पर्यंतच आहे. आता हे जे यानुसार तुम्हाला मदत मिळणार आहे, परंतु एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर निकष बदलले होते. ते निकष असे होते की 2 हेक्टरची मर्यादा सरकारनं 3 हेक्टरवर नेली होती आणि हेक्टरी Nuksanbharpai जी होती 8,500ची 13,000वर नेली होती, 17,000ची 27,000वर नेली होती आणि 22,000ची 36,000वर नेली होती. म्हणजेच काय, मागच्या वर्षी कोरडवाहूला Nuksanbharpai 13,000 रुपये देत होते, ती आता 8,500 आहे. मागच्या वर्षी बागायतीला 27,000 रुपये देत होते, ती आता 17,000 आलेली आहे. फळबागला 36,000 देत होते, ती आता 22,500च आहे. आणि हे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये होतं, ते आता 2च हेक्टर करण्यात आलेले आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सरकार इतकी काटकसर का करतं? शेतकऱ्यांनीच ती तुमची लाडकी बहीण आणि तुमची इतर योजनांचे चोचले पुरवण्याचा ठेका घेतला आहे का, असा माझा सरळ आणि स्पष्ट सरकारला प्रश्न आहे. कारण की मी काल सोयाबीन उत्पादकांवर व्हिडिओ केलेला आहे, त्यांना त्याच्यामध्ये तोटा येणार आहे, त्यांची मेहनत वाया जाणार आहे, त्यांच्या शेताचा वापर होणार आहे. इतकी विदारक आणि भयान चित्रण या शेतीचं उभं राहिलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंटमध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.